Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात देशविदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. कधी काळी भाजपमध्ये असणारे एकनाथ खडसे भाजपमधून बाहेर पडत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत आले आहेत. शरद पवार यांनी त्यांना विधान परिषदेचे आमदार केले, परंतु लोकसभा निवडणुकीदरम्यान ते भाजपात जाणार होते, स्वतः त्यांनी जाहीरपणे सांगितले. आता त्यांना भाजपमध्ये प्रवेश मिळत नाही. देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन यांनी भाजप प्रवेश रोखल्याचा आरोप त्यांनी केलाय. पण भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय पक्षाचे नेते शरद पवार यांनी सांगितला का, या प्रश्नाचं एकनाथ खडसे यांनी उत्तर दिलंय. विधानसभा निवडणुकीच्या चर्चा सुरू आहेत. लवकरच विधानसभा निवडणुकीच्या तारखाही जाहीर होण्याची शक्यता आहे. महायुती, महाविकास आघाडी आणि इतर महत्त्वाचे पक्ष आतापासूनच विविध प्लॅन आखताना दिसत आहेत. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा कालच मुंबई दौरा झाला. मुंबईतील काही गणपती बाप्पांचे दर्शन घेतल्यानंतर त्यांनी महायुतीच्या महत्त्वाच्या नेतेमंडळांशी चर्चा देखील केली. अमित शहांच्या कालच्या दौऱ्यानंतर आज भाजपा ॲक्शन मोडमध्ये आली असून त्यांनी विधानसभेसाठी नवा प्लॅन जाहीर केला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर सीबीआयने एका प्रकरणात गुन्हा दाखल केला आहे. यानंतर अनिल देशमुख यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला आहे. भाजपावर हल्लाबोल केला आहे. जुने प्रकरण उकरून काढत रेड टाकून मला अटक करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस करत आहेत, असा आरोप अनिल देशमुख यांनी केला आहे. तसेच आपण अटकेची वाट पाहत असल्याचेही म्हणत अनिल देशमुख यांनी प्रतिआवाहन दिलं आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुरेंद्र देवरे यांनी बारामतीतील शारदा प्रांगणामध्ये काल गणेशोत्सव साजरा केला. या गणेशोत्सवाच्या मंडपावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह खासदार सुनेत्रा पवार, पार्थ पवार यांचाही फोटो त्यांनी लावले होते. मात्र अजित पवार यांनी बारामतीत सगळ्या गणेशोत्सवांना भेटी दिल्या, पण आपल्या गणेशोत्सवाला भेट दिली नाही म्हणून सुरेंद्र देवरे यांनी त्यांच्या फोटोला काळे कापड लावले. या घटनेनंतर तणाव वाढताच पोलिसांनी सुरेंद्र देवरे यांना ताब्यात घेतले. महायुतीमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर बारामतीत अशी घटना घडल्याने पोलीस सतर्क झाले आहेत. जगभरात सर्व काही मेड इन चायना आहे. जागतिक उत्पादनात चायनाची आघाडी आहे, त्यामुळेच येथे बेरोजगारीचा प्रश्न आहे. या उलट परिस्थिती पश्चिमी देश आणि भारतात असल्यामुळे तेथे बेरोजगारीच्या समस्या मोठ्या आहेत, असे सांगत लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी भारतात निर्मितीवर भर द्यायला हवा यावर भर दिला. अमेरिकेच्या चार दिवसाच्या दौऱ्यादरम्यान टेक्सास विद्यापीठातील विद्यार्थिनींशी संवाद साधताना राहुल गांधी म्हणाले की भारतात कौशल्याची कमतरता नाही, त्याला फक्त निर्मितीशी जोडले तर देश चीनशी स्पर्धा करू शकतो. देशात व्यावसायिक प्रशिक्षणाला प्रोत्साहन दिले पाहिजे.
या बातमीपत्रामध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्यात महाविकास आघाडीतील पक्ष आणि महायुतीतील पक्ष एकमेकांच्या विरोधात आरोप प्रत्यारोप करताना दिसत असतात, तर अनेकदा एकमेकांना भेटी देखील टाळत असतात. असं असताना देखील साताऱ्यात मात्र महायुतीचे दुसऱ्या फळीतील नेते आणि साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी चक्क महाविकास आघाडीचे आमदार आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते शशिकांत शिंदे यांची गळाभेट घेतल्याने या दोन्ही दिग्गज नेत्यांच्या गळाभेटीमुळे साताऱ्यातील राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. या दोन्ही नेत्यांनी आपली जुनी मैत्री असल्याचे सांगत ही गळाभेट राजकीय नसून मैत्रीपूर्ण आहे असे माध्यमांसमोर बोलताना सांगितले आहे. राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी गुन्हा दाखल असलेल्या पुतळ्याचा शिल्पकार जयदीप आपटे व बांधकाम रचना सल्लागार डॉक्टर चेतन पाटील यांना आज दुपारी मालवण येथील न्यायालयात हजर करण्यात आले. आता आपटे याला तेरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी तर डॉक्टर चेतन याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यांची रवानगी सावंतवाडी कारागृहात करण्यात येणार आहे. राजकोट किल्ला येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याची घटना सव्वीस ऑगस्ट रोजी घडली होती. या प्रकरणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पुतळ्याचा ठेकेदार जयदीप आपटे, तांत्रिक सल्लागार चेतन पाटील या दोघांविरुद्ध विविध कलमान्वये येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या दोघांना दहा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. काँग्रेस खासदार आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी अमेरिका दौऱ्यावर आहेत. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल एक मोठं वक्तव्य केलं आहे. पीएम मोदी मला आवडतात असं राहुल गांधी म्हटले आहेत. राहुल गांधी यांनी त्यांच्या या विधानाने अनेकांना चक्रावून टाकले. भारत भाषा, परंपरा, धर्माचा एक संघ आहे. भारतीय लोक आपल्या धार्मिक स्थळांवर जातात त्यावेळी ते विलीन होऊन जातात. भारताचा हा स्वभाव आहे असं राहुल गांधी म्हणालेत. भारत वेगवेगळ्या गोष्टींचा एक समूह आहे, हा भाजप आणि आर एस एसचा गैरसमज आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, नरेंद्र मोदी मला आवडतात, मी त्यांचा द्वेष करत नाही, त्यांचा जो दृष्टिकोन आहे त्याच्याशी मी सहमत नाहीये, पण म्हणून मी त्यांचा द्वेष करत नाही, त्यांच्याबद्दल मला सहानुभूती सुद्धा आहे असं राहुल गांधी म्हणालेत. जगात अनेक ठिकाणी दोन देशांमध्ये सध्या संघर्ष पाहायला मिळत आहे. एकीकडे युक्रेन आणि रशिया यांच्यात सुरू झालेलं युद्ध अजून थांबण्याचं नाव घेत नाहीये, तर दुसरीकडे इस्रायल आणि पॅलेस्टाईन युद्ध सुरू आहे. त्यातच आता पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यात देखील संघर्ष सुरू झाला आहे. खैबर पख्तूनख्वा सीमा भागात पाकिस्तानी सुरक्षा दल आणि अफगाणिस्तानच्या तालिबानी सैनिकांमध्ये झालेल्या चकमकीत दोन प्रमुख कमांडरसह आठ अफगाण तालिबानी सैनिक ठार झाले आहेत, तर खुर्रम सीमावर्ती जिल्ह्यात गोळीबारात सोळा सैनिक जखमी झाले आहेत.
सोमवारी दिल्लीत जीएसटी परिषद पार पडली. या जीएसटी परिषदेत दोन महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली. आरोग्य विम्यावर जीएसटी कर लावणे आणि दोन हजार रुपयांपेक्षा कमी असलेल्या ऑनलाईन व्यवहारांवर अठरा टक्के जीएसटी लावण्याचे प्रकरण या दोन विषयांवर जीएसटी परिषदेत चर्चा झाली आहे. यावेळी आरोग्य विम्यावर जीएसटी लावण्याच्या निर्णयावर टीका होऊन तो कमी करण्यावर सहमती झाली आहे. परंतु सध्या तरी आरोग्य विम्याचे हप्ते कमी होणार नाहीत, कारण हा निर्णय पुढे जीएसटी परिषदेपर्यंत पुढे ढकलण्यात आला आहे. यावेळी उत्तराखंडचे अर्थमंत्री म्हणाले की तीर्थयात्रेवरील जीएसटी कमी करून पाच टक्के होणार आहे. तसेच काही कॅन्सर औषधावरील जीएसटी दर देखील कमी करण्यावर एकमत झाले आहे. याशिवाय चटपटीत खाद्यपदार्थांवर जीएसटीचे दर अठरा टक्क्यावरून बारा टक्के करण्याचा निर्णय घेतला आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.